नमस्कार मित्रांनो, Manisha's Talk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दीपक तांबोळी लिखित कथा माणुसकीच्या या कथासंग्रहातील जीवनातील सुखदुःखाचा शोध घेणाऱ्या काही कथा आपण ऐकत आहोत. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे टीप. अरे दीपक, किती दिवसांनी भेटतोयस? काय सगळं व्यवस्थित आहे ना? माझ्या खांद्यावर हात टाकत सुशील म्हणाला. सगळं व्यवस्थित आहे, तुझं कसं चाललंय? मी विचारलं. चल अगोदर काहीतरी खाऊया, तिथं बसून मग सांगतो सगळं, असं म्हणत सुशील मला बाजाराच्या एका कोपऱ्यात असलेल्या एका टपरी वजा हॉटेलमध्ये घेऊन गेला. अरे एखाद्या चांगल्या हॉटेलमध्ये गेलो असतो ना. हॉटेलचा एकंदरीत अवतार पाहून मी त्याला म्हणालो. का, हे काय वाईट आहे? स्वच्छ आहे, स्वस्त आहे आणि इथली मिसळ तर खूपच छान आहे. मी शांत बसलो. थोड्या वेळातच मिसळ समोर आली. छान तर दिसत होतीच, पण भरपूरही होती आणि चव तर सुशील म्हटला तशीच अप्रतिम होती. खाऊन तृप्त झाल्यावर सुशीलनं तिथल्या वेटरला जवळ बोलावलं. बिल विचारलं. 40 रुपये, वेटर उत्तरला. सुशीलनं त्याला 60 रुपये काढून दिले. वेटर आणि मी आमच्या दोघांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. 20 रुपये तुमच्यासाठी टीप म्हणून, हसत हसत सुशील म्हटला. वेटरच्या चेहऱ्यावरही आनंदाचं हसू उमटलं. बाहेर आल्यावर मी सुशीलला हटकलं. अरे आपण फक्त मिसळ खाल्ली तरी तू 20 रुपयांची टीप देतोय, तेही या टपरीवरच्या वेटरला? का, मोठ्या हॉटेलमधले वेटरच आपण माणसं असतात का? सुशील उसळून म्हणाला. अरे दीपक, विचार कर, मोठ्या हॉटेलमध्ये प्रत्येक पदार्थाचे आपल्याकडून जवळजवळ दुप्पट पैसे घेतले जातात. बिलावर सर्व्हिस टॅक्स, सेल टॅक्स आकारले जातात. ते आपण आनंदानं देतोच. वरून तिथल्या सुटाबुटातल्या वेटरला घसघशीत टीपही देतो. ते कशासाठी? तर आपलं स्टेटस दाखवण्यासाठी. टीप देण्याची खरी गरज असते या अशा साधारण हॉटेलमधल्या वेटरला. ते गरीब असतात आणि त्यांना पगारही कमी असतो. आपल्या टीपमुळे त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतो तो मला कितीतरी लाख मोलाचा वाटतो. तुला खरं सांगतो, मी मोठ्या हॉटेलमध्ये एक रुपयासुद्धा टीप देत नाही. त्याचं तत्त्वज्ञान मी अवाक होऊन ऐकत होतो, पण मनाला कुठंतरी पटतही होतं. चल, मला भाजी घ्यायची आहे, येतोस का? दीपक म्हणाला. आणि त्याच्यासोबत मी भाजी घ्यायला बाजारात शिरलो. भाजीवाल्याजवळ येऊन मी भेंडीचा भाव विचारला. त्यानं 20 रुपये पाव किलो सांगितला. मी त्याच्याशी घासाघीस करू लागलो. ते पाहून सुशील पुढे आला. त्यानं काहीही न विचारता भाजीवाल्याला 1 किलो भेंडी द्यायला सांगितली. भेंडी घेतल्यावर त्यानं भाजीवाल्याला 100ची नोट दिली. भाजीवाल्यानं 20 रुपये देऊ केले, पण त्यानं ते घेतले नाहीत. राहू द्या, तुम्हाला इतक्या उन्हात बसला आहात, माझ्याकडून चहा नाही तर काहीतरी सरबत पिऊन घ्या. भाजीवाल्याने पहिल्यांदा आश्चर्यानं मग आनंदानं ते पैसे ठेवून घेतले.
त्याचं पाहून मी मुकाट्यानं भाव न करता भेंडी घेतली आणि पुढे आल्यावर मी त्याला म्हटलो, सुशील, तुला वेड तर लागलं नाही ना? असा प्रत्येक ठिकाणी पैसे वाटत राहिलास तर कसं चालेल रे? तो हसला आणि म्हणाला, अरे वेड्या, मला सांग, तू डॉक्टरकडे जातोस, वकिलांकडे जातोस, कपड्याच्या, सोन्या चांदीच्या दुकानात जातोस तेव्हा घासघीस करतोस का? का? कारण ते स्टँडर्ड लोक आहेत म्हणून. हे सोफेस्टिकेटेड लोक आपल्याला किती प्रचंड प्रमाणात लुटतात याची तुला कल्पना तरी आहे? पण ते जे सांगतात ते पैसे आपण कटकट न करता काढून देतोस ना? आणि हे भाजीवाले साधारण आहेत, दिवसभर उन्हातानात बसतात म्हणून त्यांना कमी पैसे द्यायचे का? मी शांत राहिलो, कारण माझ्याकडे काहीच उत्तर नव्हतं. सुशीलनं माझा निरोप घेतला तसा मी घराकडे निघालो. रस्त्यात एक म्हातारी मोसंबीची टोपली घेऊन बसली होती. मी गाडी साईडला लावून तिच्याजवळ आलो तेव्हा एक बाई म्हातारीशी घासघीस करत होती. म्हातारीनं किलोचा भाव 50 सांगितला होता आणि ही बाई तिला 30 रुपये मागत होती. शेवटी तडजोड करून 40 रुपये भाव ठरला. मोसंबी घेऊन ती निघून गेल्यावर मी भाव न विचारता 1 किलो मोसंबी घेऊन 50 रुपये दिले. म्हातारी मला 20 रुपये देऊ लागली. मी म्हणालो, आजी, 40 रुपये भाव आहे ना? नाही रे बेटा, भाव 30च आहे, पण ह्या बायका लय घासघीस करतात म्हणून त्यांना जरा जास्तच भाव सांगावा लागतो. असं मी हसलो. मग म्हणालो, राहू द्या आजी ते 20 रुपये तुमच्याकडे. सकाळपासून बसला असाल, भूक लागली असेल, नाश्ता करून घ्या काहीतरी. देव तुझं कल्याण करो बेटा. म्हातारीच्या चेहऱ्यावर फुललेलं हसू पाहून मलाही सुशील म्हणत होता तसं खरोखरच लाखमोलाचं समाधान मिळालं होतं. मित्रांनो, दीपक तांबोळी लिखित या कथासंग्रहातील ह्या कथा तुम्हाला नक्कीच आवडत असतील. अशा छान छान कथा तुम्हाला जर ऐकायच्या असतील तर आपल्या Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.